सीएम न्यूज, आपल्या बातम्या आपलं चॅनेल.
अशा वक्त्याशी असू शकत नाही. आम्ही तुम्हाला टीव्हीवर ऐकतो त्यावेळेला प्रभावित होतो, प्रत्यक्ष ऐकताना एक वेगळा अनुभव आला. बसून घ्यायचे शांतपणे, आता काही थोडे कार्यक्रम आहेत. त्याचे शेवटी त्यांनी या सगळ्या महिला भगिनींची भावना आपल्याकडे पोहोचवली. आदरणीय नरेंद्र मोदींना चारशे फुलांचा, कमळ फुलांचा उमेद अभियानांतर्गत समूह संसाधन व्यक्तींचा सन्मान सोहळा या ठिकाणी होतोय. ज्यांचा नामोल्लेख करून त्यांनी त्यांच्या सहकाऱ्यांसह व्यासपीठावर यायचे. श्रीमती मंगलताई मरळेकर व सर्व सहकारी यांना विनंती आहे, या ठिकाणी उमेद अभियानांतर्गत होणाऱ्या समूह संसाधन व्यक्तींच्या समारोह सोहळ्या सन्मान सोहळ्यामध्ये आपला सन्मान होतोय. श्रीमती मंगल मरळेकर व सहकारी यांचा हा सन्मान होतोय. सन्मानाचा स्वीकार करण्यासाठी पुढे यायचे. चला पुढचा श्रीमती श्रीमती जमदाडे, जयश्री जमदाडे आणि सहकारी, श्रीमती मुमताज सय्यद आणि सहकारी. हा टाळ्या वाजवा, ज्यांचा सन्मान होईल त्यांनी. श्रीमती मुमताज सय्यद आणि सहकारी, क्या बात है. <laughs> टाळ्यांमध्ये देखील सुसंगती आहे. श्रीमती मुमताज सय्यद व सहकारी, श्रीमती विद्या भोसले आणि सहकारी. बसायचे. कार्यक्रम थोडा आहे अजून पाच मिनिटाचा, कुणी जागा सोडायची आहे. याच्यानंतर आपण सर्वांसाठी अल्पोपहाराची सोय केलेली आहे, फलाहाराची सोय केलेली आहे. सर्वांनी इथं जागेवर बसून फलाहाराचा स्वीकार करायचे. श्रीमती मनीषा भोसले आणि सहकारी सहकारी विनीता सूर्यवंशी आणि सहकारी. बसायचे जागेवर जाऊन बसून घ्यायचे. यानंतर यानंतर मी मगाशी उल्लेख केला, अत्यंत खडतर आणि यशाच्या उंच शिखरावर आपला व्यवसाय आणि त्याची ख्याती पोहोचवणाऱ्या साताऱ्यातल्या काही यशस्वी उद्योजकांचा सत्कार या ठिकाणी केला जातोय. समर्थ फूडच्या माध्यमातून सावित्रीबाई गृहोद्योग या गृहोद्योगाच्या माध्यमातून यशस्वी उद्योजिका म्हणून साताऱ्यामध्ये ख्यातनाम असलेल्या जयश्रीताई जमदाडे, जयश्रीताईचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. जयश्रीताई नवदुर्गा पारसी उद्योग टेलरिंग व्यवसायामध्ये दैदिप्यमान पशुपालक आणि स्नॅक सेंटर दर्शनाताई स्नॅक सेंटरसाठी यांचाही या ठिकाणी सन्मान होणार आहे. हा, लगेच सन्मान होतात नाही होत. प्रवेश नियुक्तीपत्र आहे. हा, हे संपलं. नुकतीच साताऱ्यामध्ये त्यांना मी विनंती करतो, राजधानी पत्र आपण प्रदान करणार आहोत. त्यापूर्वी माताई कविताताई कचरे यांच्या नेतृत्व कविताताई कचरे यांच्या नेतृत्वाखाली वैशालीताई खैरमोरे यांचा पक्षप्रवेश होतोय. हा प्रवेश करेल. महाबळेश्वरच्या सर्व पदाधिकारी सविताताई चित्राताई आव्हाडे, दुर्गा विनायक साळवी, शारदा उदेकर, श्रद्धा परदेशी, सुनीता परदेशी, शैला शिंदे, सबनूर यांचा, त्याचबरोबर सौ प्रवीणा दत्तात्रय जाधव, यमुना जाधव, आशा साळुंके आणि शून्य योजनामध्ये आपण त्यांना शुभेच्छा त्यांना शुभेच्छा द्यायच्या. एक मिनिट, त्याचबरोबर आजच श्री गायकवाड, शालिनी माने, अश्विनी रेवती मंडळाच्या प्रतिनिधी.
सूचना आधी देते की हे बोर्ड काम करायच्या आधी आपलं जरा पोट पण भरलेलं असलं पाहिजे, तर सगळ्यांना नाश्ता इथंच मिळणार आहे, तर सगळ्यांनी इथंच बसा. आज आठ मार्च आपल्याला महिला दिनानिमित्त हे इतका सुंदर कार्यक्रमाचं ज्यांनी आयोजन केलं, खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचे आभार मानले पाहिजे.
महिला मेळाव्याचं आयोजन केलं ते आज त्या ठिकाणी उपस्थित नाही आहेत, पण आज उदयनराजेंनी केलेल्या मेळाव्याला आमच्या पक्षाचे सातारा जावळीचे लोकप्रिय आमदार शिवेंद्र बाबा भोसले त्या ठिकाणी आले. आणि मला वाटतं हा एक फार मोठा दुग्ध शर्करा योग आहे की छत्रपती येऊ शकले नाहीत आणि महाराजांच्या या कार्यक्रमामध्ये त्या भावाची, मोठ्या भावाची जी कमी होती ती आमच्या छोट्या भावाने त्या ठिकाणी भरून काढली आणि त्या ठिकाणी येऊन महिलांशी त्यांनी दोन शब्द त्या ठिकाणी ते बोलले. मनापासूनचा आनंद आहे. आमच्या सी आर पी ताई असतील, आमच्या उद्योजिका ताई असतील, या सगळ्यांचा सन्मान सुद्धा त्या ठिकाणी करण्यात आला. आणि अतिशय सुंदर, सर्वांग सुंदर महिला दिनातला अतिशय उचित असा कार्यक्रम आज छत्रपतींच्या या साताऱ्यामध्ये झाला, याचा मला मनापासून.